नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Trimurti ceramic and paints, Kalal बंधू यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स जत, अल्ट्राटेक सिमेंटचे एकमेव अधिकृत डीलर. आमच्याकडे सर्व बिल्डिंग मटेरियल व पेंट योग्य दरात मिळतील. Proprietor Ramesh Piraji Kalal and brothers, hero showroom शेजारी, जत. मेसर्स गायत्री मेडिकल स्टोअर, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे औषधे व सौंदर्य प्रसाधने योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र बाबागौडा पाटील, दगडी पुलाजवळ, जत. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath तालुक्यात अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शासनाने तातडीने मदत देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष, जिल्हा बँक संचालक मनसूर चाचा खतीब यांनी केली आहे. संघचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, यंदा जत तालुक्यात प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाला आहे. पूर्व भागातील ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात पाणी साचले आहे. त्यामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले असून हंगामही वाया गेला आहे. त्यामुळे शासनाने तालुक्यातील पर्जन्यमापक यंत्राच्या आधारावर निकष न ठरविता सरसकट शेतकऱ्यांना मदत द्यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तालुक्यातील अनेक गावातील सामान्य कुटुंबाची घरे पडली आहेत, त्यांचीही नुकसान भरपाई द्यावी. शालेय विद्यार्थ्यांची फी माफी करावी व थकीत असलेल्या शेतकऱ्यासह सर्व शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करावे आदी मागण्याचे निवेदन अप्पर तहसीलदार यांना देण्यात आलं आहे. येत्या 10 दिवसात शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास जत तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा मनसूर चाचा खतीब यांनी दिला आहे.